नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर उत्तर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर शहरातील कोल्हापूर महानगरपालिकेच्या सत्तावन्न वार्डांचा समावेश होतो. एकूणच हा पूर्ण शहरी लोकसभा मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघास दोनशे शहात्तर क्रमांक दिलेला आहे. हा कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येत असल्या कारणाने या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं कोल्हापूर उत्तर हा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. क्षेत्रफळाने अगदी छोटा आहे, कारण शहरी लोकवस्ती दाट असल्या कारणाने क्षेत्रफळ कमी असल्याचं दिसून येतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे चंद्रकांत जाधव हे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याण्णव हजार त्रेपन्न मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे राजेश क्षीरसागर यांना पंच्याहत्तर हजार आठशे चोपन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे पंधरा हजार एकशे नव्वद मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे चंद्रकांत जाधव हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. कोरोना काळात चंद्रकांत जाधव यांचं निधन झाल्या कारणाने त्यां त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी जयश्री जाधव या, या काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील राजेश क्षीरसागर यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. ते सध्या शिंदे गटात आहेत, म्हणून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कदाचित महायुतीकडून राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून मालोजी राजे माजी आमदार यांच्या पत्नी मधुरिमा राजे यांना उमेदवारी काँग्रेसकडून मिळण्याची शक्यता आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या निवडणुकीत पुन्हा शिवसेनेचे विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर हेच विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सत्यजित कदम यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून ही जागा शिवसेनेला सुटल्या कारणाने भाजपमध्ये असणारे चंद्रकांत जाधव हे काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश करून त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी राजेश क्षीरसागर यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटा आणि चौथ्या क्रमांकावर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीकडून राजेश क्षीरसागर यांना संधी देण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून कदाचित मधुरिमा राजे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.